सर्वांना नमस्कार. मी पोलीस निरीक्षक धीरज प्रकाश महाजन, येवला शहर पोलीस ठाणे. आपणा सर्वांना माहिती आहे की संक्रांत सण जवळ येत आहे आणि संक्रांतीच्या निमित्ताने माझ्या माहितीप्रमाणे येवला शहरामध्ये संक्रांत हा राज्यस्तरावरच गाजलेला सण करण्यात येतो. या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात पतंग उडवले जातात आणि ते पतंग उडवत असताना नायलॉन मांजाचा वापर केला जातो. नायलॉन मांजा हा तसा पाहिला तर फार धोकेदायक आहे. त्याचा मानवास आणि ज्या उडणाऱ्या पक्ष्यांसाठी सुद्धा त्याचे फार मोठे धोके आहेत. आपल्याला जर माहिती असेल तर गेल्या महिन्यात ओझर येथे आणि काल परवाच सिन्नर येथे पण त्या नायलॉन मांजामुळे गळा कापून इसम जखमी झाले आणि त्यांचा मृत्यू देखील झालेला आहे. तर माझी सर्व येवलावासियांना, खास करून पतंगप्रेमींना विनंती आहे की त्यांनी नायलॉन मांजाचा कोणत्याही प्रकारे पतंग उडवण्यासाठी वापर करू नये. जर नायलॉन मांजाने कोणी पतंग उडवताना आढळून आलं तर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल. त्यासोबतच जे नायलॉन विक्रेते आहेत त्यांच्यावर देखील दंडात्मक आणि कायदेशीर अशा दोन्ही कारवाया आमच्या पोलिसांतर्फे करण्यात येणार आहेत. तर माझे सर्व नागरिकांना आवाहन आहे की त्यांनी नायलॉन मांजाचा वापर करू नये.